अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे या नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर पहा, नवीन वर्षामध्ये प्रत्येका असं वाटत असतं की नवीन वर्ष हे नवीन ऊर्जा तसेच नवीन आशा आणि नवीन आनंद घेऊन येईल अस सर्वांना वाटत. यासाठी अनेक लोक नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन पूजा करतात, तसेच काही लोक घरी सुद्धा पूजा करतात. जर आपण नवीन वर्षाची सुरुवात विशेष काही उपाय जर करून जर केली तर नक्की आपलं नवीन वर्ष हे सुखा, समाधाना आणि ऐश्वर्या जाईल. त्याचबरोबर आपल्याला आर्थिक संकटापासून सुटका हवी असेल, वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला काही वस्तू जे आहेत ते आपल्याला घरी घेऊन यायच आहे, जेणेकरून आपलं नवीन वर्ष हे चांगलं जाईल, आनंदाचा जाईल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. यासाठी आपल्याला या वस्तू घरी घेऊन यायचं आहे. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सोमवार आलेले आहे. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस या वर्षाच्या पहिल्या दिवशी आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या नि कोणत्या देवांना समर्पित केला जातो. सोमवार हा भगवान शंकरा समर्पित केला जातो आणि भगवान शंकर म्हणजे भोलेनाथ हे अतिशय भोले देवता आहेत. ते आपल्या भक्तांचा लवकर प्रसन्न होतात असे हे देवता आहे आणि यांना समर्पित असणारा दिवस जो आहे तो तर या नवीन वर्षातील पहिला दिवस आहे. तर आपल्याला या दिवशी आज शक्य झालं तर भगवान शंकराच्या मंदिरात नक्की जाऊन दर्शन करा आणि त्यांना एक बेलपत्र हे अर्पण करा. आता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगणार आहे या वस्तू आपण घरी जर आल्या तर आपल्या जीवनातील नकारात्मक आहे ती दूर होईल आणि संपूर्ण वर्ष हे सकारात्मक ऊर्जेचा अनुकूल देईल. तर पहा, आपल्याला पहिली वस्तू जी आहे ती घरी आणायची आहे, म्हणजे डमरू. जो भगवान शंकराच्या हातात तुम्ही प्रतिमा किंवा फोटो बघला असेल तर त्यांच्या हातात तुम्हाला डमरू दिसेल. तर आपल्याला एक छोटासा डमरू जो आहे तो आपल्या घरामध्ये आणायचा आहे. जर तुम्हाला घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करायची असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला डमरू हा नक्की घरी आणायचा आहे.
यानंतर विधीनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीच पूजा करायची आहे आणि पूजेनंतर घरात सर्व भागात डमरू आपल्याला वाजव फिरवा आहे. आपले जेवढे रूमा असतील सगळी रूमांमध्ये आप डमरू असा वाजवायचा आहे. हा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्यानंतर हा डमरू तुमच्या स्वयंपाक घरात ठेवा आणि दर सोमवारी संध्याकाळी म्हणजे प्रदोष का तो वाजवा. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रभावित राहील. यान दुसरी वस्तू तुम्हाला आय आहे ती म्हणजे पादर शिवलिंग. जर तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पादर शिवलिंग अवश्य घरी आणा आणि पादर शिवलिंगाच कथा सांग पूजा करा. यानंतर घरामध्ये पादर शिवलिंगाची स्थापना केल्याने जीवनातील सर्व दुःख नष्ट होतात अस धार्मिक मान्यतानुसार सांगितले. ज्यात पादर शिवलिंग हा सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करतो. यान तिसरी वस्तू आपल्याला आणे आहे ते म्हणजे त्रिशूल. आर्थिक संकटात सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात त्रिशूल अवश्य आण. तुम्ही घरामध्ये बघितल असेल देवघरामध्ये त्रिशूल हा ठेवले असतो. त्रिशूल घरामध्ये ठेव, त्यामुळे अनेक फायदे आपल्या होत असतात. तर पहा, या दिवशी आपण भगवान शिव आणि त्यांच्या सराच पूजा विधिवत आपल्याला करायची आहे. असे मानले जाते की घरात त्रिशूल ठेवले उत्पन्न आणि सौभाग्य वाढते, तसे घरात सकारात्मक शक्तीचा सुद्धा संचार होतो. त्रिशूल हे शक्तीच प्रतीक मानले जाते. जे लोक अनेक दिवसापासून आरोग्याच्या समस्या सामना करत असतील तर त्यांनी आपल्या घरी त्रिशूल हा आवाज आणा. हा त्रिशूल घरामध्ये ठेव, त्यामुळे आपल्या घराची प्रगती होते. आपल्या घरात व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते. यानंतर पुढची वस्तू आपल्या घरामध्ये आणे आहे ती म्हणजे रुद्राक्ष आची माल. तर रुद्राक्ष जी माल आहे याची उत्पत्ती जी आहे ती भगवान शंकराच्या अश्रूमधून झाली होती आणि रुद्राक्ष हे भगवान शिवाला अतिशय प्रिय आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी रुद्राक्षच माल आपल्या घरी आणे आहे आणि प्रत्येक सोमवारी त्या माने ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे घरातील आर्थिक पैशाचा अडचणी दूर होतात. तसेच आपल्याला वर्षाच्या पहिल्या दिवशी जर आपल्या घरामध्ये तुळशी रोप नसेल, तुळशी झाड नसेल तर हे आपल्याला अर्जन खरेदी करूनच आहे. या दिवशी तुम्ही तुळशी रोप जे आहे ते आपल्या घरामध्ये लावू शकता. चीच रोप हे घरामध्ये असल्यामुळेची कोणते संकट येत नाही. कुटुंबावचे संकट हेटले जातात. यामुदी की राहत यासाठी जर तुमच्या घरा जर तुळशी सुकले असेल तर ती तुरंत काढून टाका आणि नवीन तुळशी रोप तुम्ही या दिवशी घरामध्ये लावू शकता.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जे मोरपीस असत बघा तर ते मोरपीस सुद्धा खरेदी करून आणणे आहे. मोरपीस हे श्री कृष्णाला अतिशय प्रिय आहे आणि मोरपीस जर आपण आपल्या घरामध्ये ठेवले तर घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम टिकून राहतो. यामुदी की फक्त दोन किंवा तीन खरेदी करून या आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला पुढची वस्तू खरेदी करून आणणे आहे ते म्हणजे कासव. तर आपल्याला तांब्याच्या किंवा पितळ धातू जे कासव असतं ते आपल्या घरामध्ये खरेदी करून आणणे आहे. हे कासव जे आहे ते सुख आणि समृद्धी प्रतीक मांडल जात. कासव हे आपल्या देवघरामध्ये ठेव, त्यामुळे आपल्या घराची प्रगती होत असते. यामुळे आवर्जून तुम्ही या दिवशी कासव सुद्धा खरेदी करून आणू शकतात. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी एक पाणी असलेला नारळ आणणे आहेत. हे नारळ तुम्हाला लाल कपडमध्ये गुंडा आपल्या पैशाचा तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. यामुदी की कमतरता भासणार नाही आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायम ठेवून राहील. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी बघा गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या ज्या मूर्ती असतात दोन त्या सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकतात. या हत्तीच्या मूर्ती घरामध्ये ठेवले मे सुद्धा आपल्या घराची प्रगती होत असते. आता मी तुम्हाला ज्या वस्तू सांगितले त्या वस्तूपैकी तुम्ही एक वस्तू खरेदी केली तरी सुद्धा चालेल. सगळेच वस्तू खरेदी करायला हव अशा नाही. तुमच्या घरात ज्या वस्तू नसतील त्या खरेदी करून आणा किंवा तुम्हाला यापैकी जी शक्य होईल ती तुम्हाला आवर्जून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजे उद्या खरेदी करून आची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडतर वीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पूर्ण व पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.